अरे video दिला कोणी ते बघा. bharatsheth, video कोणी काढला?
आपल्यासोबत sachin ahir आहेत. सर, महेंद्र थोरवे जे तुमच्या माजी सहकारी होते,
महेंद्र थोरवे आमचे मित्र आहेत, त्यांनी पहिला विचार करावा का हा video बाहेर आला कुठनं. हां, अरे
सर हे बघा, bharatsheth gogawale,
ओ, अरे video दिला कोणी ते बघा. bharatsheth, video कोणी काढला? नको नको, जाऊ दे, नको.
<laughs> सचिन भाऊ, सचिन भाऊ,
video दिला कोणी हे भरत शेठला विचारा पहिला.
सर तिकडे पाहायला गेलं सातत्यानं महेंद्र थोरवे म्हणायचे की नाही नाही नाही, रायगडचा पालकमंत्री, त्याच्यानंतर मध्यंतरी
नाही, महेंद्र थोरवे नाही, महेंद्र थोरवे, mahend dalvi, bharatsheth, भरतशेठची लॉटरी लागली, दोघांची लॉटरी लागली नाही. आता कसे आले बंडल आले मी विचारण्यापेक्षा त्यांनी थोडं आत्मपरीक्षण करावं आणि कुठनं हे सर्व बाहेर येतं हे बघावं. परंतु दुर्दैव असं आहे, राज्याला काय मेसेज जाणार आहे? एका बाजूला मंत्र्यांच्याकडे बंडल मिळतात, नंतर आमदाराकडे, थोडे दिवसांनी नगराध्यक्षांकडे मिळतील, नगरसेवकांकडे मिळतील. म्हणजे भ्रष्टाचाराची सिरीज चाललेली आहे. आणि या सरकारकडनं काय अपेक्षा आहे? चौकशीची मागणी केली, मुख्यमंत्री क्लीन चिट देतात, काय काहीच नाही, काहीच नाही निघालं. हे आता ह्याच्या व्हिडिओबद्दल पण बोलतील, नाही नाही काहीच नाही, याची काही चौकशी करायची गरज नाही. हे दुर्दैवी आहे.
नाही, पण ज्या प्रकारे भारतीय जनता पार्टीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिंदेमध्ये नाराजी होती, या व्हिडिओमधून असं पुन्हा जाणवत नाही का की शिंदे गटाला आता कुठेतरी दाबण्याचं काम करताय, शिंदे गट संपवण्याचं काम करतायत?
बघा, ते कोण कोणाला दाबवतायत करतायत तो त्यांचा प्रश्न आहे. प्रश्न एक मुळात हे आहेत की हे दिसतंय, तुमच्यासमोर दिसतंय. आम्ही इकडे भांडतोय कोणासाठी? शेतकऱ्यांसाठी. कापसाला भाव देत नाही आहे, सोयाबीनला भाव देत नाही, आणि मग दुसऱ्या बाजूला असे मिळत असेल, विरोधी पक्षनेते पद द्यायचं नाही, सत्ता म्हणजे जे लोकांचे प्रश्न आम्ही मांडायचेच नाही का? आणि मग हे जर असं आलं तर आम्ही काहीच बोलायचं नाही का? मग याला तुम्ही राजकारण म्हणाल की जे दिसतंय त्याच्यात तेच आहे. तर हे त्यांचं राजकारण सामाजिकसाठी नाही आहे, अर्थकारणासाठी झालं, हे स्पष्ट होतंय.
नाही, पण दुसरीकडे पाहायला गेलं तर ज्या SIT Bharatiya Janata party आणि शिंदेची Shivsena होती त्यावेळेस SIT स्थापन केल्या होत्या, त्यांच्या कथित आणखी त्याच्यावर काय विरोधक बोलत नाहीये की त्याच्यावर कारवाई होत नाही, या संदर्भात काय बोलणार आहात?
हो, काही झालं नाही आहे. नाही नाही, आता आम्ही करणार ना, हाऊसमध्ये आम्ही घेणार आहोत, काय आम्ही थांबणार नाही. अंतिम आठवडा आमच्याकडे आहे, पण 4 आठवड्याचा जो अधिवेशन पहिला 2 वर आणला, आता 1 आठवड्यामध्ये म्हणजे लोकांना बोलूच द्यायचं नाही. पण आम्ही त्यांनी नाही मांडलं तर तुमच्या माध्यमातून लोकांपर्यंत जाऊ.
75,000ची सप्लिमेंटरीमध्ये तरतूद केलेली आहे, ती तुम्हाला वाटते योग्य आहे शेतकऱ्यांसाठी?
अयोग्य आहे, अयोग्य आहे.
तरी
कारण फक्त हे आपल्या निवडणूक डोळ्यासमोर ठेवून, मागच्या वेळी नगरपालिका होता, आता जिल्हा परिषद आहे.
गाजर द्यायचं काम करणार?
नाही नाही, हे देऊन फक्त करतायत, यांच्याकडे पैसेच नाही आहे मुळामध्ये, फक्त तरतूद करून आनंद व्यक्त करा.
ओके. सरकार सामान्य लोकांना आणि शेतकऱ्यांना पैसे द्यायचं काम करत नाहीये, फक्त आनंद देऊन साजरा करायचं काम करतायत, असं मत UBTचे आमदार sachin ahir यांनी व्यक्त केले. LS Marathi, Sumit.